नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कृषी खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदल्या दर्जानुसार कृषी आयुक्त सहसंचालक जिल्हास्तरावरून केल्या जाणार असून याबाबत शासनानं बदल्यांबाबत धोरणात्मक आदेश जारी केला आहे. गट अ, ब, क, ड या दर्जाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना होणारा विलंब टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत पणन विभागाच्या वतीनं राज्यातील एकवीस जिल्ह्यांतील अडुसष्ट तालुक्यांमध्ये नव्या बाजार समित्या सुरू करण्यात येणार आहेत. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवस आराखड्यानुसार कृती कार्यक्रमांतर्गत प्रत्येक तालुक्यात बाजार समित्या सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जलव्यवस्थापनात कायमस्वरूपी पर्याय म्हणून योग्य सुविधा निर्माण करण्याबरोबरच शाश्वत जलव्यवस्थापन आणि शाश्वत सुविधा निर्माण करण्यासाठी समन्वयानं काम करण्याचा निर्धार पाटबंधारे विभागासह सर्व सहभागी शासकीय विभाग, तज्ज्ञ मार्गदर्शक आणि शेतकरी गटांच्या प्रतिनिधींनी केलाय. बेघर असल्यानं घरकुल मंजूर होऊ नये, हक्काची जागा नसल्यानं सोलापूर जिल्ह्यातील चौदा हजार बेघर भूमिहीन कुटुंबांना हक्काचा निवारा मिळालाच नाहीये. या पार्श्वभूमीवर आता महसूल विभागानं बेघरांच्या गृहप्रकल्पांसाठी ग्रामपंचायतींना गायरान जमिनी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी ग्रामपंचायतींकडून महसूल विभागाला नव्याण्णव वर्षांसाठी एक रुपया भाडे द्यावे लागणार आहे. पैनगंगा अभयारण्यास व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा द्या अशी मागणी आमदार किसन वानखेडे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. याला वनमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानं हालचालींना वेग आलाय. कृषी विभागानं यावर्षीच्या खरीप हंगामासाठी हिंगोली जिल्ह्याला ब्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट टन खतांची मागणी केलेली असताना कृषी आयुक्तालयानं विविध ग्रेडची एकोणनव्वद हजार सहाशे एकोणसत्तर टन रासायनिक खते मंजूर केली आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन संयंत्र आणि टोमॅटो शेतीला भेट दिली असून त्यांनी ब्राझीलमध्ये अवलंबल्या जाणाऱ्या यांत्रिकीकरण आणि नवीन सिंचन पद्धतीची माहिती घेतली आहे. नवीन पद्धतीमुळे भारतीय शेतकऱ्यांना आणखी कसा फायदा होऊ शकतो अशी माहिती चौहान यांनी घेतली आहे. महाराष्ट्रात फळबाग लागवडीत बुलढाणा जिल्ह्यानं या आर्थिक वर्षात मोठी आघाडी घेतली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात जिल्ह्यात तब्बल चार हजार चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड करण्यात आली आहे. प्रामुख्यानं जळगाव, जामोद, संग्रामपूर या दोन तालुक्यांनी या क्षेत्रात दमदार कामगिरी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.